नमस्कार मित्रांनो, संगीत विश्वाला मोठा धक्का बसला आहे, कारण एका गायकाचे अपघातात निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर प्रसिद्ध पंजाबी गायक हरमन सिद्धू यांचे रस्ते अपघातात मृत्यू झाला आहे. शनिवारी मानसा जिल्ह्यातील खैरा गावाजवळ त्यांच्या गाडीचा भयानक अपघात झाला. या अपघातात गायकाचा मृत्यू झाला आहे. हरमन सिद्धूने वयाच्या सदोतीसाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. हरमन सिद्धू यांचा अपघात एवढा भीषण होता की सिद्धूची कार ट्रकला धडकली. ही धडक इतकी जोरदार होती की कार पलटी झाली आणि चांगली चेपली. अपघातावेळी हरमन हा त्या गाडीमध्ये असल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. त्यांच्या जाण्याने संगीत क्षेत्रात मोठी शोककळा पसरली आहे. गायक हरमन सिद्धू हा कागज या प्यार था गाण्यामुळे प्रसिद्धीस आला होता. तसेच त्याने कपल सॉन्ग लोकप्रिय झाले आहेत. तसेच त्यांचा कागज ते प्यार या अल्बममुळे तो रातोरात सुपरस्टार बनला आहे. सिद्धू हा गाण्याच्या शूटिंगसाठी गेला असता हा भीषण अपघात झाला आणि त्याचे दुर्दैवी निधन झाले. गायनाचा हिरा हरपला अशा भावना व्यक्त करत आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून हरमन सिद्धू यांना भावपूर्ण श्रद्धांजली.